Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
शहापुर खर्डीत ‘जीवन संवर्धन फाउंडेशन’ संचालित स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन ग्रंथालयाचे भव्य उद्घाटन. शहापूर तालुक्यातील खर्डी येथे जीवन संवर्धन फाउंडेशनतर्फे स्थापन करण्यात आलेल्या सौ सविता सतीशकुमार सैनी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन ग्रंथालय या उपक्रमाचे उद्घाटन रविवारी उत्साहात पार पडले. ग्रामीण भागातील स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन व पुस्तके उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आलाय. ग्रंथालयाचे उद्घाटन प्रशांत खर्डीकर, उपसरपंच, ग्रामपंचायत खर्डी व लोकप्रिय नेते यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमासाठी संचालक मंचावर अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. मंचावरील मान्यवरांमध्ये मंगला गावित, सरपंच, ग्रामपंचायत खर्डी, प्रशांत खर्डीकर, उपसरपंच व उद्घाटक, गणेश राऊत, उद्योजक व भाजपा जिल्हा सचिव, सदाशिव चव्हाण, संस्थापक अध्यक्ष, जीवन संवर्धन फाउंडेशन, श्री विजयराव कुलकर्णी, प्रकल्प प्रमुख, नरेश जाधव, ज्येष्ठ पत्रकार, हेमंत परदेशी, सूरज परदेशी, प्रवीण भोईर, शाकीर शेख, सगीर शेख, पत्रकार. ग्रंथालयात विविध राज्य केंद्रीय स्पर्धा परीक्षांसाठी आवश्यक पुस्तके, संदर्भ साहित्य तसेच विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त अभ्यास मार्गदर्शन उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थी मोठ्या प्रमाणात स्पर्धा परीक्षांकडे वळत असून त्यांना शैक्षणिक संसाधनांची भक्कम सोय व्हावी हा या उपक्रमाचा मुख्य हेतू असल्याचे संस्थेने सांगितले. उद्घाटनाप्रसंगी सर्व मान्यवरांनी ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी हे ग्रंथालय ज्ञानदालन ठरेल असे मत व्यक्त केले. या उपक्रमाचे विशेष कौतुकही उपस्थितांनी केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी, शहापूर.
वंदन करतो. सन्माननीय व्यासपीठ, मला इथे आल्यानंतर असं समज जीवन संवर्धन फाउंडेशनतर्फे विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर इथे शिक्षण दिलं जाणार आहे. M P S C, U P S सीचं मार्गदर्शन देणार आहे. मी चव्हाण साहेबांचं कार्य, मला माझी काय जास्ती ओळख नाही आहे सर, परंतु आज पहिलेच भेटलो आणि इम्प्रेस झालो, त्यांच्या प्रेमात पडलो. कुलकर्णी सरांचं मार्गदर्शन ऐकलं, खूपच छान.
चार का सहा महिन्यापूर्वी उद्घाटन झालं होतं, त्यावेळेस महिलांसाठी होतं, पण मी सांगितलं होतं त्या संस्थेने केला आणि आज आमचं भाग्य बघा की त्या, त्याचं उद्घाटन देखील आम्हाला करायला संधी उपलब्ध करून दिली यांनी. आता आत्ता जी मुलं आहेत माझ्या माहितीप्रमाणे सगळे स्पर्धा परीक्षेची नसून पोलीस भरती होण्यासाठी आहेत. तर मी आजच काहीतरी व्हॉट्सअपला बघितलं की सात तारीख मला वाटतं पोलीस भरतीसाठी डेट वाढवलेली आहे महाराष्ट्र शासनाने. तर आपण सगळ्यांनी पहिले त्याचा लाभ घ्यायचा आहे. लाभ म्हणजे स्पर्धा परीक्षेची तयारी जर केली असेल तर फॉर्म भरा.
तर्फे सौ सविता कुमार सविता सतीश कुमार सैनी हे स्पर्धा परीक्षा केंद्र या ठिकाणी उभं राहत आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे हे एक एक पाऊल आहे आणि या पावलांनी भले मग ते कुर्मगतीचा असो किंवा मुंगीच्या पावलाचा असो, गोगलगाईच्या पावलाचा असो, कुठलंही असो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.